कोपरगाव शहरासह तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांना ई पॉस मशीनच्या तांत्रिक दोषामुळे ऑनलाईन धान्य वाटप करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे याबाबत अहमदनगर जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटना शाखा कोपरगावच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन कोपरगाव तहसील प्रशासनाला देण्यात आले आहे सदर निवेदनात म्हटले आहे की गेल्या सात जुलै दोन हजार पासून ई पॉस मशीनवर ऑनलाईन वाटपामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे दररोज केव्हाही सर्व्हर बंद होत असल्याने आजपर्यंत साठ टक्के धान्य वाटप बाकी आहे यामुळे दुकानदार व ग्राहक यांच्यामध्ये संघर्ष व तक्रारी सुरू आहे तरी ई पॉस मशीनचा तांत्रिक दोष दूर करावा सदर वाटपास ऑफलाईन परवानगी किंवा मुदतवाढ मिळावी दुकानदारांच्या गेल्या सहा महिन्यांपासूनचे वितरणापोटी मिळणारे मार्जिन रक्कम मिळावी वेळेत धान्य वाटप पूर्ण न झाल्यास किंवा लाभार्थी अन्नधान्या वंचित राहिल्यास दुकानदार यांना जबाबदार धरण्यात येऊ नये अशा सर्व अडचणी लवकरात लवकर सोडवण्यात याव्या अशा मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत सदर मागण्या मान्य न झाल्यास व समस्या दूर न झाल्यास तालुक्यातील सर्व ई पॉस मशीन तहसील कार्यालयात जमा करण्यात येऊन धान्य दुकान बंद करून तीव्र आंदोलनाचा इशारा धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे सदर्शी निवेदन नायब तहसीलदार सातपुते व नायब तहसीलदार कुलते यांनी स्वीकारले आहे यावेळी अहमदनगर जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटना शाखा कोपरगावचे अध्यक्ष उत्तम सरमळ उपाध्यक्ष फकीरा टेके खजिनदार जनार्दन जगताप बाळासाहेब मवाळ सागर नरोडे राजेंद्र देवकर आदींसह संघटनेचे पदाधिकारी सदस्य शेरव व तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते गेल्या सात जुलैपासून ऑनलाईन धान्य वितरण प्रणाली आहे त्याला त्याच्यासाठी जे ई पॉस मशीन शासनाने दुकानदारांना प्रोव्हाइड केलेले आहेत ते गेल्या सात जुलैपासून सतत बंद येतात त्यातून वितरण होत नाही आणि पर्यायी दुकानदारांना लाभार्थ्यांच्या रोषाला साब सामोरं जावं लागतं दुकानदार अतिशय अडचणीत सापडलेलं आहे कारण एकीकडं शासन म्हणतं की तुम्ही ई के वाय देखील केली पाहिजे धान्याचं वितरण केलं पाहिजे लाभार्थी लाभापासून वंचित नाही राहायला पाहिजे आणि एकीकडं कुठली कुठल्याही सुविधा शासन पुरवत नाही वास्तविक पाहता या सरकारने आता सध्या जी लाडकी बहीण योजना चालू आहे त्या लाडक्या बहीण योजनेला वेगवेगळ्या संस्थांना मग अंगणवाडी असे अंगणवाडी सेविका असतील सेतू असेल ग्रामपंचायत असेल यांना जे ते फॉर्म भरायचे त्या फॉर्मची फी म्हणून कमिशन म्हणून त्यांना पन्नास रुपये दिले जातात परंतु रेशन दुकानदार हा घरगड्या टाईप शासनाचा घरघडी आहे की काय असं शासनाला वाटत असेल आणि प्रत्येक काम रेशन दुकानदारांकडून मोफत केलं जातं पर मोफत करत असतानासुद्धा त्या रेशन दुकानदाराला सन्मान नाही त्याला वे व्यवस्थित सुविधा नाही आणि अशा परिस्थितीमध्ये रेशन दुकानदार काम करतो बदनाम होतो आणि शासन त्याकडे दुर्लक्ष करतं गेल्या सहा महिन्यापासून रेशन दुकानदारांना त्यांच्या हक्काचं जे वितरणापोटी मार्जिन असतं ते देखील मिळालेलं नाही आणि सहा सहा महिने मार्जिन न मिळाल्यामुळं वास्तविक पाहता त्या रेशन दुकानदाराचा प्रपंच त्या तुटपुंजा कमिशनवरती गेल्या कित्येक दिवसापासून रेशन दुकानदारांचं कमिशन देखील वाढवलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये रेशन दुकानदार काम करतोय परंतु शासन गेल्या कित्येक दिवसापासून वेगवेगळ्या स्तरावर संघटनांनी मागण्या करून देखील शासनाने कुठली दखल घेतली नाही गेल्या पाच वर्षापासून या सरकार स्थापनेपासून रेशन दुकानदारांच्या वेगवेगळ्या वेग मागण्या आणि या मागण्यासंदर्भात पाठीमागं नागपूरला राज्य संघटनेमार्फत महामोर्चा रेशन दुकानदारांचा निघाला आणि त्या महामोर्चामध्ये माननीय मंत्री महोदयांनी मा आश्वासन दिलं होतं की लवकरच रेशन दुकानदारांच्या समस्याबाबत काहीतरी चांगला तोडगा काढण्यात येईल परंतु नंतर कुणीही त्याची दखल घेतली नाही आणि आज तायत रेशन दुकानदार आहे त्यात तटपुंज्या कमिशनवरती काम करतोय आणि तेही सहा सहा महिने मिळत नाही ही मोठी शोकांतिका आहे मशा गेल्या सात जुलैपासून आहे वास्तविक पाहता शासनानं एक तर ते ऑफलाईन वाटायची परवानगी दिली पाहिजे किंवा त्याला पुढच्या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर मुदतवाढ तरी दिली पाहिजे असं संपूर्ण रेशन दुकानदारांचं म्हणणं आहे आणि हे सगळं करत असताना लाभार्थ्यांपर्यंत शासनाने मेसेज दिला पाहिजे की तांत्रिक अडचण ही शासनाची आहे रेशन दुकानदारांची नाही कारण रेशन दुकानदार काम करत असताना लाभार्थ्याचा असा भास होतो की जाणून बुजून रेशन दुकानदार वाटप करत नाहीये वास्तविक पाहता रेशन दुकानदाराची कुठलीही चूक नसताना रेशन दुकानदार हाकणाक बदनाम होतो यातून कुठंतरी दिलासा मिळावा अशी आमची अपेक्षा आहे शासनाने जर या मागण्यांची दखल घेतली नाही तर संपूर्ण राज्य रेशन दुकानदार संघटनेमार्फत आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील रेशन दुकान बंद ठेवू आणि आम्हाला जे निकृष्ट दर्जाचे ई पॉस मशीन दिलेले आहे ते आम्ही तहसील कचेरीमध्ये शासन दरबारी जमा करून एवढंच या आणि यामध्ये या शासनाचा निषेध करून शासनाने जर योग्य दखल घेतली नाही तर निश्चितच मोठं आंदोलन उभं करू एवढंच या निमित्तानं सांगतो लाभार्थी अन्नधान्याच्या लाभापासून जर वंचित राहिला तर याची सर्वस्व जबाबदारी ही शासनाची राहील ना की दुकानदाराची कारण दुकानदाराची कुठलीही चूक नसताना कदाचित या महिन्यामधलं वाटप पूर्ण होणारच नाही असं एकंदरीत दिसतंय कोपरगाव तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचं निवेदन आता आज रोजी दुपारी तीन वाजता प्राप्त झालेलं आहे निवेदनात त्यांनी म्हटलं आहे ई पॉस मशीनचा तांत्रिक दोष दुरुस्त करून मिळावा गेल्या एक या जवळजवळ पंधरा ते वीस दिवसापासून ई पॉस मशीनवर सर्व्हर डाऊन असल्यामुळं लाभार्थ्यांना धान्य वितरण करता येत नाही ई पॉस मशीनची ती चिठ्ठी पण निघत नाही त्याच्यानंतर त्यांचा मार्जिनचा विषय मार्जिन रक्कम त्यांना गेल्या सहा महिन्यापासून मिळालेली नाही त्यांनी आत्ताच निवेदन दिले तर ते त्यांनी जे निवेदन दिले याच्यातल्या सर्व मागण्या आपण जिल्हा पुरवठा अधिकारी अहमदनगर यांना आपण तात्काळ त्यांच्या निवेदनाच्या मागण्याचा योग्य तो विचार करावा आणि जे सर्व्हर डाऊन आहे याच्या संदर्भातही शासन स्तरावर कळवून येतील चालतंय ना आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारी आहे ना यांना योग्य ते मार्गदर्शन मागू आणि त्यांच्याकडून का जे काही मार्गदर्शन येईल ते तत्काळ आपण तालुक्याचे संघटना स्वस्त धान्य दुकानदार यांना ते योग्य ते आदेश लवकरात लवकर निर्गमित करू